तुम्हा सर्वांचं career Classses या चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत काही GKचे प्रश्न उत्तरं येणाऱ्या police भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर असेच नवनवीन प्रश्न आणि अत्यंत महत्त्वाचे प्रश्न टाकलेले आहेत जे की police भरतीला कामाला येतील. तर तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या चॅनलवरचे. प्रश्न पहिला, 2018मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे युवकांना प्रेरित करणारे पुस्तक प्रकाशित झाले. कोणते पुस्तक प्रकाशित झाले? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, Indian Singapore story. Next question, प्रश्न दुसरा, 15व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी खालीलपैकी कोणाची नेमणूक करण्यात आली? तर उत्तर आहे NK Singh. Next question, भारतातील तरंगती बाजारपेठ खालीलपैकी कोणत्या शहरात उभारली? तर उत्तर आहे कोलकाता. नेक्स्ट क्वेश्चन, SI पद्धतीत दाबाचे एकक खालीलपैकी काय आहे? तर उत्तर आहे पास्कल. नेक्स्ट क्वेश्चन, गिरगाव येथे मुंबई शारदा सदनची स्थापना कोणी केली? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, पंडिता रमाबाई. नेक्स्ट क्वेश्चन, अंदमान निकोबार बेटाची राजधानी शहर खालीलपैकी कोणते आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, पोर्ट ब्लेअर. जागतिक जल दिन खालीलपैकी केव्हा असतो? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 22 मार्च. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राने भारत देशाचा खालीलपैकी किती टक्के भाग व्यापलेला आहे? महाराष्ट्राने भारत देशाचा किती टक्के भाग व्यापलेला आहे? तर उत्तर आहे 9.96. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रामधील खालीलपैकी किती जिल्ह्यांना समुद्रकिनारा लाभलेला आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 7 जिल्ह्यांना समुद्रकिनारा लाभलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी एकूण किती जिल्हा परिषद आहेत? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 33. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागात सर्वात जास्त तालुक्यांची संख्या आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, औरंगाबाद. नेक्स्ट क्वेश्चन, 1 नोव्हेंबर 2000 मध्ये मध्य प्रदेश राज्यातून कोणते राज्य निर्माण झाले?
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, छत्तीसगड. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 13वा, भारतामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने राजस्थानच्या नंतर खालीलपैकी कोणत्या राज्याचा क्रम लागतो? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, आसाम. नेक्स्ट क्वेश्चन, फ्रान्स या देशाचे चलन खालीलपैकी कोणते आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, युरो. नेक्स्ट क्वेश्चन, सूर्याला सर्वात जवळचा तारा खालीलपैकी कोणता आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, प्रॉक्झिमा सेंटारी. नेक्स्ट क्वेश्चन, बंगाल प्रांतामध्ये दुहेरी राज्यपद्धतीची खालीलपैकी कोणी सुरू केली? दुहेरी राज्यपद्धत खालीलपैकी कोणी सुरू केली बंगाल प्रांतामध्ये? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, रॉबर्ट क्लाईव्ह यांनी सुरू केली. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय संविधान सभेचे एकूण किती अधिवेशने झाली? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 11. नेक्स्ट क्वेश्चन, कॅल्सिफेरॉल हे खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचे रासायनिक नाव आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, जीवनसत्व ड, vitamin D. Next question, Maharashtra राज्याचे एकूण महसूल विभाग किती आहेत? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 6. नेक्स्ट क्वेश्चन, आंध्र प्रदेश राज्यामधून तेलंगणा हे राज्य कोणत्या वर्षी निर्माण झाले? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 2014मध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, भारताचे राष्ट्रीय पेय खालीलपैकी कोणते आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, चहा. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या राज्यात तिन्ही बाजूंनी बांगलादेश आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, त्रिपुरा. नेक्स्ट क्वेश्चन, अमेरिकेच्या संसदगृहाचे नाव खालीलपैकी काय आहे? Vice parliament, Congress, National Assembly, Federal Assembly. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, काँग्रेस. नेक्स्ट क्वेश्चन, कालिकत बंदरामध्ये पोर्तुगीज खलाशी वास्को the gamma यांचे आगमन कोणत्या वर्षी झाले? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 1498मध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, संविधान सभेचे कायदेशीर सल्लागार खालीलपैकी कोण होते? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, BN Rao. Next question, हाडाचा निकोप वाढीसाठी खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाची आवश्यकता असते? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, जीवनसत्व ड. नेक्स्ट क्वेश्चन, रुबल हे कोणत्या देशाचे चलन आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, रशिया. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय चलन कायदा कोणत्या वर्षीचा आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 1899. नेक्स्ट क्वेश्चन, ब्रिक फिल्डर हे स्थानिक वारे कोणत्या देशात वाहतात? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, ऑस्ट्रेलिया. नेक्स्ट क्वेश्चन, वातावरणामध्ये कोणता थर रेडिओ लहरी परावर्तित करतो? कोणता थर रेडिओ लहरी परावर्तित करतो? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, आयनांबर. नेक्स्ट क्वेश्चन, होमरूल चळवळ ही खालीलपैकी कोणत्या देशात सर्वात प्रथम सुरू झाली? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, आयर्लंडमध्ये सर्वात प्रथम सुरू झाली. नेक्स्ट क्वेश्चन, चित्रलिपी हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, वसंत आबाजी डहाके यांचा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतात सर्वात मोठे बोटॅनिकल गार्डन कुठे आहे? बॉटनिकल गार्डन कुठे आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, कोलकाता. नेक्स्ट क्वेश्चन, उत्तर प्रदेशचा स्थापना दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी पाळला जातो? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 24 जानेवारी. नेक्स्ट क्वेश्चन, नरेंद्रनाथ दत्त हे खालीलपैकी कोणाचे नाव आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, स्वामी विवेकानंद. नेक्स्ट क्वेश्चन, जगप्रसिद्ध पिरॅमिड खालीलपैकी कोणत्या देशामध्ये स्थित आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, Egypt. Next question, city of golden temple असे खालीलपैकी कोणत्या शहरास म्हणतात? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, अमृतसर. नेक्स्ट क्वेश्चन, पंजाब केसरी हे टोपण नाव खालीलपैकी कोणाचे आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, लाला लजपत राय. नेक्स्ट क्वेश्चन, मोहिनीअट्टम शास्त्रीय नृत्य खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, केरळ. नेक्स्ट क्वेश्चन, बुकर पुरस्कार विजेती महिला भारतीय महिला खालीलपैकी कोणती आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, अरुंधती रॉय. नेक्स्ट क्वेश्चन, ऑलिम्पिक पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला खालीलपैकी कोण आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, कर्णम मल्लेश्वरी. नेक्स्ट क्वेश्चन, सूर्यापासून मिळणाऱ्या एकूण प्रकाशाच्या किती टक्के भाग चंद्रावर परावर्तित होतो? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 7%. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष खालीलपैकी कोण होत्या? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, Sarojini Naidu. Next question, Hindustan Socialist Republican Association ही संघटना खालीलपैकी कोणी स्थापन केली? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, Chandrashekhar Azad. Next question, Essays on Indian Economy हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, न्यायमूर्ती रानडे. नेक्स्ट क्वेश्चन, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना फाशीची शिक्षा खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 1931मध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, 1857चा उठाव पहिला हुतात्मा खालीलपैकी कोण झाला? 1857च्या उठावामध्ये पहिला हुतात्मा खालीलपैकी कोण झाले? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, मंगल पांडे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय नागरिकांची एकूण किती मूलभूत कर्तव्य राज्यघटनेमध्ये दिलेली आहेत? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 11. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय राज्यघटनेमध्ये कल्याणकारी राज्याची संकल्पना कशामध्ये स्पष्ट केलेली आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, मूलभूत हक्क. नेक्स्ट क्वेश्चन, पर्यावरण संरक्षण अधिनियम कोणत्या वर्षी पारित झाला? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 1986मध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, कलम 343नुसार कोणत्या भाषेत राज्यभाषेचा दर्जा देण्यात आला? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, हिंदी भाषेस. नेक्स्ट क्वेश्चन, भारतामध्ये कोणत्या प्रकारची आणीबाणीची घोषणा आतापर्यंत करण्यात आलेली नाही? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, राज्य आणीबाणी. नेक्स्ट क्वेश्चन, पंचायत राजचे 3 स्तर खालीलपैकी कोणत्या समितीने सुचविले? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, बलवंतराय मेहता समिती. नेक्स्ट क्वेश्चन, पंचायत समितीला कोणत्या घटना दुरुस्तीने घटनात्मक दर्जा प्राप्त झाला? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 73. नेक्स्ट क्वेश्चन, जलकट्टू हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा करतात? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, तामिळनाडू.